ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्महत्या, ब्रह्महत्या ती कोण आहे माहिती? बाबाजींनी खूप सुंदर सांगितलं. ब्रह्महत्या कोण आहे माहिती नाही? मी सांगतो. जेवढं भगवान शिव आणि शक्तीने प्रदान केलेलं आहे, मी प्रत्येक वेळा सांगतोय, शिव आणि शक्ती माझे मस्तक मध्ये आहे आणि पांडुरंग माझे हृदयामध्ये आहे. लोकांनी मला प्रश्न असा केला होता की महाराज तुम्ही का असं सांगतात? ते महाराज का सांगतात की जेव्हा भगवान शिवाच्या तिसरे नेत्रवरती त्रिनेत्री धारा आहे भस्मची, आणि ती धारा कोणते कलर मध्ये आहे सांगा बरे? कोणते? पांढरे. भस्म पांढरा असतो, बरोबर ना? आणि ते तिसरे डोळावरती उघडतो तेव्हा तिसरा डोळा कसा असतो? लाल. आणि तापट होतो तेव्हा अग्नी प्रकटतो तेव्हा पितांबर होतो, बरोबर ना? का चुकीचं बोलतोय? तर भगवंत काय सांगतोय की बाळा, जी तुझी आई आहे, मला जन्म देणारी आई पृथ्वीवरती भागी आहे आणि जन्म देणारा माझा पिता बुद्धी आहे, असे त्यांचे दोन नाव आहे. पण ज्याला जे व्यक्तीने जे कर्तव्यामुळं मला उत्पन्न केलं ते देव आहे शिव आणि शक्ती. बाळा, जी तुझी आई आहे ही पांढरे वस्त्र घालते. बाळा, ही पांडुरंग परमात्माची सख्खी बहीण आहे.